विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. Krutipatrika 22 मध्ये आपल्याला कोणती माहिती दिलेली आहे पहा. तर सूचना काय आहे पाहूया. खाली बी ते रोप या घटना दाखवल्या आहेत. दिलेल्या चौकोनात पहिल्यांदा होणाऱ्या घटनेला एक ठिपका अशी खूण कर, पुढच्या घटनेला 2 ठिपके अशी, त्या पुढील घटनेला 3 ठिपके, अशा प्रकारे खुणा करून आपल्याला ही ॲक्टिव्हिटी काय करायची आहे, पूर्ण करायची आहे. तर आपण या ॲक्टिव्हिटीला सुरुवात करूया. आता बी ते रोप होत असताना सुरुवातीला आपल्याला काय करावं लागतं, तर मातीमध्ये बी टाकावं लागतं, बरोबर ना? तर मातीमध्ये बी टाकण्याची क्रिया कोणत्या चित्रामध्ये झालेली आहे पहा. तुम्हाला चित्र दिसत असेल बी टाकलेला, म्हणून त्या चौकोनामध्ये काय करायचं आहे, त्या चित्राच्या चौकोनामध्ये एक ठिपका मी काढतो. त्यानंतर बी घातल्यानंतर काही दिवसानं त्या बीला काय फुटतं, अंकुर फुटतो आणि ते अंकुर काय होतो, जमिनीच्या दिशेने वर येतो. तर ही कृती कोणत्या चित्रामध्ये दाखवलेली आहे? बरोबर आहे, या चित्रामध्ये दाखवलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला 2 ठिपके काढायचे आहेत. लक्षात आलं? त्यानंतर अंकुर आल्यानंतर हळूहळू ते रोपटं मोठं व्हायला लागतं, तर म्हणजे पालवी त्याला फुटते. तर ती कुठल्या चित्रामध्ये दाखवलेली आहे? बरोबर आहे, या चित्रामध्ये दाखवलेले आहे. म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला पुढे 3 ठिपके काढावे लागतील. त्यानंतर पालवी आल्यानंतर हळूहळू ते झाड काय होतं, मोठं होत जातं. तर ते झाड मोठं कुठल्या चित्रामध्ये झालेलं आहे? बरोबर आहे, या चित्रामध्ये मोठं झालेलं आहे. म्हणून इथे आपल्याला काय करावं लागणार, 4 ठिपके काढावे लागतील. आता झाड हळूहळू मोठं झाल्यानंतर त्याला काय लागतात, पहिल्यांदा फळे लागतात की पहिल्यांदा फुले लागतात? बरोबर, पहिल्यांदा फुले लागतात. तर कोणत्या झाडाला फुले लागलेले आहेत पहा. बरोबर आहे, म्हणून हे आपलं 5व्या क्रमांकाचं झाड येणार आहे, म्हणजे 5 ठिपके इथं येणार आहेत. आणि सर्वात शेवटी फुलं आल्यानंतर त्याला काय लागतात, फळे लागतात. मग ही फळे कोणत्या चित्रात आहेत?
तर ह्या सहाव्या चित्रात आहेत, म्हणून इथे आपल्याला 6 ठिपके काढावे लागतील. तर तुम्हाला पूर्ण कृती समजली का? सुरुवातीला एक ठिपका म्हणजे आपण बी घातलं, 2 ठिपके म्हणजे अंकुर वर आला, 3 ठिपके म्हणजे त्याला पालवी फुटली, 4 ठिपके म्हणजे झाड मोठं झालं, 5 ठिपके म्हणजे झाडाला फुले लागली आणि 6 ठिपके म्हणजे झाडाला फळे लागली. या पद्धतीनं ही जी कृती आहे बी ते रोप या घटनाक्रमाने कशा मोठ्या होत जातात ही सगळी प्रोसेस या पाठामध्ये आपल्याला दाखवलेली आहे. तर Krutipatrika 22 मध्ये बी ते रोप या ॲक्टिव्हिटी क्रमाने कशा होत जातात याची सविस्तर माहिती आपण पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल. धन्यवाद.